उत्तर सोलापूर तालुका सरपंच परिषद आणि सरपंच समितीच्या वतीने माजी आमदार दिलीप माने यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
उत्तर सोलापूर तालुका सरपंच परिषद आणि सरपंच समितीच्या वतीनं माजी आमदार दिलीप माने यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेव दादा माने आशीर्वादित संस्था परिवारातील ब्रह्मदेव दादा माने सहकारी bank, B M I T, Kumthe शिक्षण संकुल, भैयासाहेब वळसंकर प्रशाला, सिद्धनाथ शुगर मिल्स, उत्तर सोलापूर तालुका खरेदी विक्री संघ संचालक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी, कर्मचारी, सचिव वृंद आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं माजी आमदार तथा विद्यमान सभापती दिलीप माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक तानाजी सिनगारे, रमेश सिंग बायस, सचिन चौधरी, श्रीकांत बंडगर, जगन्नाथ भैसे, ॲडव्होकेट इंद्रजीत पाटील, काशीनाथ गौडगुंडे, शावरप्पा वाघमारे, रुक्मिणी केंगार, खरेदी विक्री संघाचे chairman Jaykumar Jagtap, vice chairman Muralidhar Shinde, संचालक मुकुंद गरड, ओंकार शिंदे, रवींद्र शिंदे, मारुती गोरे, विष्णू वाघमारे, प्रताप टेकाळे, मंजुश्री भोसले, सचिव संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब पवार, डॉक्टर प गो वळसंकर रुग्णालयाचे चेअरमन चंद्रकांत म्हेत्रे, सरपंच परिषद सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील, तिऱ्हे सरपंच गोवर्धन जगताप, कवठे सरपंच मारुती इंजिनवारे, कारंबा सरपंच तुकाराम काळे, अकोलेकाटी सरपंच अंजली क्षीरसागर, गुंजेगाव सरपंच मीरा साळुंखे, एकरूख सरपंच जयश्री पारडे, साखरेवाडी उपसरपंच रेवणसिद्ध साखरे, नरोटेवाडी उपसरपंच महेंद्र खटके, एकरूख सरपंच उमर जहागीरदार, नितीन गव्हाणे, ओंकार केंगार यांच्यासह सर्व संस्थांचे व्यवस्थापक, प्राचार्य, मुख्याध्यापक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.